मित्रांनो, व्यायामानंतर दूध पिणं चुकीचं आहे असे अनेक जण म्हणतात, पण यात काही तथ्य आहे का? चला जाणून घेऊया. मित्रांनो, खरं तर व्यायामानंतर दूध पिणं फायद्याचं आहे. व्यायामानंतर शरीर थकलेलं असतं आणि मसल्समध्ये ताण निर्माण झालेला असतो. अशा वेळी दूध पिणं फायदेशीर ठरतं, कारण दुधात भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात, जे मसल्सच्या दुरुस्तीसाठी उपयुक्त आहे. याशिवाय दुधात असलेले कार्बोहायड्रेट शरीरातल्या ग्लायकोजन स्टोअर्सना परत भरून काढतात, ज्यामुळे शरीराला पुन्हा ऊर्जा मिळते. यासोबतच दुधात नैसर्गिकरित्या उपस्थित असलेले इलेक्ट्रोलाइट्स जसं की सोडियम, पोटॅशियम शरीराला हायड्रेटेड ठेवतात, जे व्यायामानंतर अतिशय महत्त्वाचं आहे. मित्रांनो, दूध हे फक्त रिकव्हरीसाठीच नाही तर वजन कमी करण्यासाठी देखील उपयुक्त आहे. प्रोटीनमुळे पोट अधिक वेळ भरल्यासारखं वाटतं, त्यामुळे अनावश्यक खाणं टळतं. याचबरोबर कॅल्शियम मेटाबॉलिझम देखील सुधारतो, ज्यामुळे शरीरात चरबी जळण्याची प्रक्रिया अधिक जलद होते. मात्र काही लोकांना दूध पचत नाही, जे लॅक्टोज इंटॉलरंट असतात. त्यांना पोट फुगणे, जडपणा किंवा ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो. अशावेळी लो फॅट दूध, लॅक्टोज फ्री दूध किंवा सोया दूध हे चांगले पर्याय ठरू शकतात, जे शरीराला पोषण देतात आणि पचनासही सुलभ असतात. अशाच माहितीपूर्ण आरोग्यवर्धक टिप्सकरिता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.